जय भैरी रत्नागिरीकर, मी ऋषभ संदीप तोडणकर. मित्र, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. ते म्हणजे की आपल्या रत्नागिरीमध्ये Lenovoचे नवीन अत्याधुनिक एक्सक्लुझिव्ह स्टोअर सुरू झालं आहे.
मारुती मंदिर, हॉटेल कार्निवलच्या बाजूला. तुमच्या व्यवसायासाठी, शिक्षणासाठी किंवा मनोरंजनासाठी Lenovo आहे तुम्हाला सर्वोत्तम देण्यासाठी. Lenovoचे ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि ॲक्सेसरीजचे संपूर्ण कलेक्शन एकाच ठिकाणी. Lenovoच्या अत्याधुनिक लॅपटॉप्स व डेस्कटॉपची जबरदस्त श्रेणी. सुरुवातीची किंमत फक्त पंचवीस हजार पाचशे रुपयांपासून.
झिरो डाऊन पेमेंट ही स्कीम आणि त्याचप्रमाणे ई एम I पद्धत सुद्धा सोयीस्कर झालेली आहे.
तुमच्याजवळ जुना लॅपटॉप आहे का? असेल तर आता मिळवा पंचवीस हजार रुपयांपर्यंत बायबॅक व्हॅल्यू. इथे एक स्पेशल लाईफ टाईम ऑफर सुद्धा आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कोणताही लॅपटॉप खरेदी करा आणि मिळवा आयुष्यभर फ्री सॉफ्टवेअर सपोर्ट. Lenovoचा लॅपटॉप घ्या आणि मिळवा दहा हजार रुपयांपर्यंत कॅशबॅक. इथे सर्व प्रकारच्या टॅबलेट्सवरती आकर्षक सवलत सुद्धा उपलब्ध आहे. तर मित्र हो, तुम्हाला लॅपटॉप किंवा लॅपटॉप संदर्भात कोणत्याही प्रकारचं साहित्य घ्यायचं असेल तर आजच आपल्या Lenovo exclusive स्टोअरला नक्की भेट द्या.